परकीय आक्रमणातही क्रांतीचे बीज पेरते मराठी. मराठी माणसाच्या रक्तारक्तात आजन्म नांदते मराठी. मराठी माणसाच्या रक्तारक्तात आजन्म नांदते मराठी. लोकशाहीच्या मंदिरात हाल शोषिते मराठी. लोकशाहीच्या मंदिरात हाल शोषिते मराठी. सत्तेच्या राजकारणात वेदनेचे बाण झेलिते मराठी. सत्तेच्या राजकारणात वेदनेचे बाण झेलिते मराठी. आजच्या हे राजदरबारात दिशाहीन होते मराठी. आजच्या हे राजदरबारात दिशाहीन होते मराठी. भाषा प्रांत रचनेनंतर ही बेहाल होते मराठी. भाषावार प्रांत रचनेनंतर ही बेहाल होते मराठी. संविधान दिनी ही निराधार होते मराठी. लोकशाहीला भान देते संत माऊलीची मराठी. निवडणुकीच्या चक्रव्यूहात आज फसली मराठी. निवडणुकीच्या चक्रव्यूहात आज फसली मराठी. दिल्लीच्या हुजरेगिरीत आज गुदमरते मराठी. वर्तमानपत्राच्या लेखणीत आज थरथरते मराठी. बातमीपत्राच्या व्यासपीठावर वाचकांचे शब्द झेलिते मराठी. दिल्लीच्या तख्तासही आधार देते मराठी. देशभक्तीच्या गीत गौरवाचे गीत गाते मराठी. कीर्तनाच्या रंगीनात ज्ञानदीप लाविते मराठी. गुरु ग्रंथ साहेबांचं भार वाहते संत नामदेवांची मराठी. दुःख दारिद्र्याच्या वेदनेचे शब्द सल शोषिते मराठी. संत तुकोबांच्या विद्रोहाचे अभंग गाते मराठी. संत कबीरांचे आज संत कबीरांचे दोहे सांगते मराठी. फकीरांच्याही मानवतेचे अभंग गाते मराठी. रवी किरणांना चांदण्यांचा घास भरविते मराठी. विज्ञानाला वाट दाविते संत तुकोबांची मराठी. कष्टकऱ्यांच्या श्रमात नित्यदिनी भिजते मराठी. शेतकऱ्यांच्या शेतातून अन्यायाचे गीत होते मराठी. हिमालयाच्या रक्षणाचा विडा उचलते मराठी. सह्याद्रीच्या निधड्या छातीने शत्रूंना समोरच भिडते मराठी. निस्पुऱ्याच्या दारी लोकशाहीसाठी भांडते मराठी. निस्पुऱ्याच्या दारी लोकशाहीसाठी भांडते मराठी. वर्षावरच्या घरातही संस्कृतीसाठी भांडते मराठी. आपल्याच घराघरात हाल शोषिते मराठी. अभिजात तख्तावर बसून अश्रू गाळीते मराठी. अभिजात तख्तावर बसून अश्रू गाळीते मराठी. छान.